लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत वऱ्हा येथील काही भक्त आहेत, ज्यांच्या सासरेबुवांनी समर्थ लहानुजी बाबांचं त्या काळामध्ये दर्शन घेतलेलं आहे. काकू जय गुरु.
जय
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा.
सुनंदा सुरेशराव डाखोरे.
मूळ राहणाऱ्या कुठल्या, माहेर कुठलं आहे तुमचं?
माझं उंजी.
अच्छा, आणि आता सासर वऱ्हा.
वरा.
बरं बरं. तर तुम्हाला तुमचे जे सासरेबुवांनी सांगितलेले काही समर्थांचे अनुभव आहे, ते अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभव या यूट्यूबच्या चॅनलला सांगा.
हां. हां, माझे सासरे सांगत होते की मी नेहमी करता इथं येऊ बा पण टाकरखेडला, आणि त्यांना एक एक रुपया का काही दिला होता म्हणते त्या काळा.
हो हो, त्या काळामध्ये बाबाजींना. बरं, हो.
हा बाबाजी ना. तर खूप नाजूक होती
परिस्थिती कशी होती त्याची?
परिस्थिती नाजूक होती.
आमची.
गडेघाटावर म्हणजे असं झाडझूड पाणी करे.
हां, गावातल्या गाडेघाटावर
हा,
हा हा.
म्हणजे कोंडवाड्यात.
तर म्हणजे हा जेवायला असली तर बरं, नसली तरी बरं, तरी झाडझूड पाणी करे.
अच्छा, हो.
आपले खेळायला निघे, म्हणजे खेळायला निघे ते पहिले इथं ये, इथून हा दर्शनाले.
आणि मग हां, हो, दर्शनाले. हां,
असं करता करता तिथून काही दिवसानं 1 रुपया दिला बाबाजीनं.
बाबाजीनं. हां, काय म्हणे म्हणते मग 1 रुपया दिला?
त्याच्यावर खूप इस्टेट कसे घेऊन जाय म्हटलं म्हणे, तुझ्या
हा सोबत ठेवत जा फक्त.
सोबत ठेवत जा बा.
तुले सर्व बरोबर आहे, घेऊन जाय म्हटलं म्हणे, दिला म्हणे.
हो काय? हां,
आणि बटवा दिला, बटव्यात तंबाखू दिला, सर्व हे दिलं म्हणजे.
बाबाजीनं.
हा, आणि मग त्याच्यावर खूप प्रगती म्हणजे त्याच दिवशी हा.
असं काय, प्रगती झाली मग.
प्रगती झाली.
शेतीवाडी नव्हती का त्यांच्याकडं?
शेती नव्हती, काहीच नव्हती.
काहीच नव्हते, काहीच नव्हते.
नाही.
50 एकर शेती झाली मग.
बाप.
हां, तर
हां.
त्या 1 रुपयाच्या भरोशावर.
त्याच्यावर 1 रुपया त्याच्यावर जाय म्हटलं म्हणे, जाय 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 म्हटलं म्हणे.
हो हो,
मग हे गेले दुसऱ्या दिवशी ते त्याचे खेळायला जाय.
असं.
तर असे त्याच दिवशी असे बन्यांचे 9 खिसे होते, तर भरून आणले म्हणे पैशानं.
हां, खेळ खेळ समजा ते त्याला शौक असन तो.
हा हा, शौक होता जुवा
हां,
पण बाबाजीचं कसं होतं, आता थोडक्यात सांगतो मी तुम्हाला, का जो गरीब माणूस आहे त्याची जर परिस्थिती सुधरून द्यायची असेल तर आकडा सुद्धा द्यायची म्हणते बाबाजी त्या काळात.
खेळायचा. नाही नाही, मग
कित्येक जणाला.
आणि ज्या दिवशी समजा 1 रुपया नेला नाही सोबत, त्या दिवशी खिसे रिकामे येत होते.
हो, असं काय. तर तो रुपया तुम्ही सांभाळून नाही ठेवला का मग त्याच्या पोरांनी?
आहे त्याच्यापाशी होता बाप्पा आपल्या.
सांभाळून नाही ठेवला का मग?
नाही गेला तो त्याच्यासोबतच.
हो काय.
मग हे
असं.
त्याच्यापुरताच दिला होता ना बाबाजीनं, मर्यादितच समजा,
बरं बरं.
मग खूप इस्टेट म्हणजे शेतीवाडी घर,
नाही तर राहिला असता.
हां.
मग घर काल बांधले, घर गीर बांधलं, पाचही मग समजा लेकरं बाळ मुलं बाळं झाले.
हो
शेतीवाडी खूप चांगलं झालं त्याच्यावालं.
हो का? तर आता किती मुलं आहेत त्यांना मग?
पाच.
5.
5 मुलं आहे का?
5 मुलं आहे.
हां हां.
एक मुलगी होती तर वारली.
तर
एक
असं काय?
मुलगी मग मग शेवटी शेवटी खूप
मुलगा एक मुलगी वारली.
नाही, मुलगा नाही वारला, मुलगीच वारली.
त्याचा आनंद झाला.
हां.
तुमची
घर शेतीवाडी झाली.
हां, ते आता वारली. हां,
हो हो
आणि पुन्हा असं मग तिसऱ्या वर्गात मुलगी होती त्याची.
हो
तर इकडं आले ते इथं दर्शनाले.
हो हो
बाबाजी म्हणे तुझ्या घरी यात्रा आहे म्हणे, तू चालला जाय म्हणे, तू आज येऊ नको म्हणे, परत जाय म्हणे, तुझ्या घरी म्हणे यात्रा आहे म्हणे.
हो काय? असं का?
हां.
म्हणजे काय घटना घडली होती मग?
पण काय घडणं म्हणजे मुलीचा पदर दिव्यावर लागला तर पूर्ण कर्ज लागलं.
असं.
जळली होती.
हां
बाबाजींनी इथं सांगितलं.
हा,
हां.
हो, जाय म्हणे, जाय म्हणे, लवकर जाय म्हणे.
असं काय?
हां. तर मग घरी आले तर खरंच हो पूर्ण मग
तर यात्राच भरलेली होती. हां. बाबाजीचा शब्द खराच ठराचा ना, असत्य कुठून आलं तिथं सांगा.
खरं. पण ते विसरले नाही बाबाजीला.
बाबाजीला विसरले नाही.
नाही नाही, इथं विसरले.
आणि तुम्ही लोक सुद्धा चालू ठेवून राहिले ना,
माझे
5 वर्ष.
आहे की?
मिस्टर होते, तर माझे मिस्टर मराच्या वेळेस म्हणे मला का म्हणे तू म्हणे लहानुजी महाराजचं जात जाय म्हणे, तिथं करत जाय म्हणे.
हो. हां. हो काय?
ते असं म्हटलं, तू म्हणे तिथं जात जाय, सेवा करायची म्हणे, तिथं जायचं म्हणे तू.
हो हो
तर एवढं सांगितलं ना जीव सोडून दिला.
हो का?
हा, आणि 5 वर्ष अगोदर माझा एक अनुभव असा आहे की मी लक्ष्मण खैरकर, मोर्शी.
हो सांगा, तुमचं नाव सांगा. बरं. अच्छा.
तर 5 वर्ष अगोदर मी इकडे आधीपासूनही येत होतो.
हो.
तर 5 वर्ष अगोदर मी होतो गडचिरोलीला.
बरं.
तर मी दरवर्षी इथं येत होतो.
हो
महाराजला म्हणत होतो की बा बदलीचं काय होत नाही होत नाही.
हो हो.
तर एक दिवस सकाळी सकाळी माझ्या स्वप्नात आले महाराज, तुला म्हणे 2 वर्ष थांबा लागते म्हणे, 2 वर्षांना तुझी ट्रान्सफर होते.
बरं. अच्छा.
तर बरोबर 2 वर्षांना ट्रान्सफर झाली.
कुठे झाली आता?
मी इकडे वाशिममध्ये आलो आता, गडचिरोलीला होतो आज आधी.
वाशिममध्ये. बा हा, म्हणजे बाबाजीनं ऐकली तुमची हाक.
तेव्हापासून बाबाजी दिसले नाही अजून स्वप्नात नाही.
असं काय? हो. काम तुमचं जे अडलेलं होतं तुम्ही मागणी केली तर बरोबर केलं ते बाबाजीने. आता मी तुम्हाला आणखी एक सांगू इच्छितो की तुम्ही काल मुक्कामानं आलाय तिथं, आजचं अन्नदान होतं.
हां.
हो.
तर इथे श्री संत लहानुजी महाराज संस्थांनी एक स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे संस्थांचा, लहानू प्रसादालय म्हणून. ज्या पद्धतीनं अन्नदान, गोसेवा, गुरुदक्षिणा ह्या योजना आहे, त्याच पद्धतीनं जिथे पूर्वीचं प्रसादालय होतं की नाही, आता सध्याचं तात्पुरत्या स्वरूपाचं इकडे केली आहे व्यवस्था.
इकडे केलं आहे.
तर त्या प्रसादालयाचं स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे संस्थांचा. तर त्याकरता मी सर्व लहानू भक्तांना तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून, तुम्हालाच नाही इतर सर्व लहानू भक्तांना असं आव्हान सतत करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या प्रकल्पाला सुद्धा हातभार आपला लागला पाहिजे बा, असं एक आव्हान तुम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून करतो. आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लाल
श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.
श्री संत गजानन महाराज की जय.
जय.